सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ रामराव पाठक या इसमाचा मृतदेह त्यांच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या संत्र्याच्या बागेत आढळून आला. त्यांच्या शरीरावर असलेल्या जखमांवरून हा घातपात असावा असा संशय व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्या डोक्याला मार लागला असून पाय मोडून टाकलेला दिसत असून पाठीवर तसेच हातावर मारहाण केल्याच्या खुणा होत्या. त्यावरून हा घातपातच असावा असा संशय व्यक्त करण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकास व ठसे तज्ज्ञास पाचारण केलंय. पोलिसांनी सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेच्या निवडणुकीत सत्ता महाविकास आघाडीच्या ताब्यात येणार आहे, असं प्रतिपादन शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी केलंय. भातोडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उबाठा ठाकरे गटाचे सुनीता विक्रम गायकवाड यांची निवड झाल्याबद्दल शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गाडे म्हणाले, नगर तालुक्यात आजही महाविकास आघाडीचे वर्चस्व आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपने सत्ता मिळवली असली तरी जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकेवर महाविकास आघाडी झेंडा फडकवणार. बाबासाहेब कवाद यांची माणुसकीची भावना सर्वांनी जपण्याची गरज असल्याचं प्रतिपादन आमदार काशीनाथ दाते यांनी केलंय. तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते स्वर्गवासी बाबासाहेब कवाद यांनी मला विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी अनेकदा पक्षश्रेष्ठांकडे शिफारस केली होती. मी आमदार व्हावं अशी भावना स्वर्गवासी कवाद यांच्या मनात होती. माता मळगंगा देवीच्या आशीर्वादाने आमदार होण्याचं स्वप्न पूर्ण झाल्याची भावना आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केली आहे.
शेवगाव कृषी कार्यालयातील भ्रष्टाचाराच्या आरोपींनी खळबळ उडवली आहे. तालुका कृषी अधिकारी अंकुश टकले यांच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभाराविरोधात कृषी पर्यवेक्षक दत्तात्रय बुचकुले यांनी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. बुचकुले यांनी टकले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या आर्थिक, मानसिक आणि प्रशासकीय छळ केल्याचा आरोप आहे. नियमबाह्य कामांसाठी दबाव टाकणे, वेतन रोखणे, रजा नामंजूर करणे आणि अपमानास्पद वागणूक देणे, शेततळे कामात अनियमितता, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेत मर्जीतील अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पदभार देणे, मृदा व जलसंधारण योजनेमध्ये अनियमितता आणि MIDH अंतर्गत शेततळे अस्थिरीकरण चौकशी मागणी केली आहे. यापूर्वीही तक्रारी करून कारवाई न झाल्याचं बुचकुले यांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी कर्मचारी संघटनेने केली आहे.
माझ्याकडे आता ही एवढे माझ्याकडे पुरावे आहेत.
नाही नाही आहेत का तुमच्याकडे पुरावे?
हो, आहेत आहेत, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. मी ते ज्यावेळेस चौकशी समिती नेमली जाईल, मी त्याला त्याचे अहवाल सगळे सादर करेल.
तुमची आता मागणी जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हा, कारवाई झाली पाहिजे हीच मागणी आहे.
यापूर्वी आपण
याचा जो माझा मानसिक आणि आर्थिक जो छळ केला आहे, माझ्या कुटुंबाला त्याचं सोसावं लागलं आहे की त्याची पण योग्य चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही एक दिव्यांग म्हणून दिव्यांगाची इथं जाणीवपूर्वक छळ केला जातो का?
हो,
काय केलं जातं नेमकं?
हा दिव्यांग कर्मचाऱ्याला म्हणजे बळजबरी करणे चुकीच्या कामासाठी, त्याचे वेतन रोखून धरणे, बिलं न काढणे, ह्या गोष्टी केल्या जातात त्यांच्या चुकीच्या कामात सहभागी न झाल्यामुळे.
प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा राहील?
प्रशासनाकडून माझी एवढीच विनंती आहे की एकतर मी स्वतः कर्मचारी असून माझ्यावर ही वेळ आलेली आहे, तर प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन मी जे दिलेले मुद्दे आहेत त्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला न्याय मिळावा हीच माझी विनंती आहे.
नियमबाह्य काम करण्यासाठी आपल्यावर काही दबाव टाकला जातो का?
तर टाकला जातो. मी याच्या वेळोवेळी त्याचं ते निदर्शनात आणून दिलेलं आहे नियमबाह्य काम करण्यासाठी.
नियमबाह्य काम.
गोदावरी पुनर्भरण आणि मराठवाडा ग्रीडसाठी केलेल्या आर्थिक तरतुदीमुळे महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचं महायुती सरकारचं स्वप्न पूर्ण होईल असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त करून अर्थसंकल्पाचे स्वागत केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सादर केलेला अर्थसंकल्प शहरी आणि ग्रामीण महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांकरिता पाठबळ देणारा असल्याचं स्पष्ट करून मंत्री विखे पाटील म्हणाले, राज्यातील सिंचन प्रकल्पाकरिता सिंचन सुधारणा कार्यक्रमासाठी नाबार्डच्या सहकार्याने 500 कोटी रुपयांची केलेली तरतूद महत्त्वपूर्ण आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची मते मिळण्यासाठी आपले सरकार आले तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल व सोयाबीनला 6000 रुपये भाव देऊन सोयाबीनचा दाना दाना खरेदी केला जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. किसान सन्मान योजनेच्या अनुदानात 3000ची वाढ केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. दीर्घकालीन उपाय करून दूध व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान रास्त भावाची हमी देण्यासाठी धोरणे घेतली जाईल असं आश्वासनही सरकारने वारंवार दिलं होतं. मात्र अर्थसंकल्पामध्ये याबाबत कोणत्याही प्रकल्पाची घोषणा न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडली आहे, अशी टीका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. बीडमधील कुख्यात सतीश भोसले उर्फ खोक्या याचं नाव वापरून पाथर्डीत खंडणी मागण्याचा प्रकार उघडकीस आलाय. शेवगाव रस्त्यावरील 23 गुंठे जमिनीवर ताबा मिळविण्यासाठी जागा मालकाला तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. या प्रकरणी अजिनाथ सावळेराम खेडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मासिक 15% परताव्याचे आमिष दाखवून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 2 संशयित आरोपींना अटक केलंय. नवनाथ सुभाष लांडगे व सचिन सुधाकर शेलार अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. New arts commerce and science college Shevgaon येथे सुरू असलेल्या सप्तरंग युवा महोत्सव व वार्षिक स्नेहसंमेलनात तुषार्थ प्रकाशन सोहळ्याचा दिमाखदार समारोप संस्थेचे विश्वस्त GD Khandeshe व ज्येष्ठ साहित्यिक आनंद राऊत यांच्या शुभहस्ते पार पडला. राजर्षी शाहू महाराज सभागृहात झालेल्या या समारंभात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी बोलताना खानदेशे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन करत युवा महोत्सवाच्या आयोजनाबद्दल कौतुक केलं. आनंद राऊत यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व समजावून सांगितलं. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे, बापूसाहेब भोसले, प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सप्तरंग युवा महोत्सव आणि तुषार्थ वार्षिक स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनाबद्दल विद्यालयाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
ग्रंथाची ज्याच्या रक्तात शिवबाई काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच दार.
अर्थ खात्याची जबाबदारी समर्थपणे सांभाळणाऱ्या नेहमीच सर्व घटकांना न्याय देण्याची परंपरा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी 2025-26 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प मांडताना जपली आहे. विविध क्षेत्रांना प्रोत्साहन देणारा आणि महाराष्ट्राला समृद्धीची दिशा दाखविणारा अर्थसंकल्प असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलंय. कृषी विभागासाठी 9,710 कोटींची तरतूद करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याबरोबरच 45 लाख कृषी पंपांना मोफत वीज, उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढविणे, शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणे यासाठी उपयुक्त असलेली प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्राचा वापर करण्यात येणार आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.